नाही, 4 तारखेला मतमोजणी आहे. त्यानिमित्ताने सगळी तयारी इथं आज आमची झालेली आहे आणि अकोल्यामध्ये जे वातावरण आहे ते महाविकास आघाडीच्या निश्चित फेवरमध्ये आहे. म्हणजे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहार जनशक्ती पण इथं सोबत होती, आपवाले पण सोबत होते. निश्चित यावेळेस अकोल्यामध्ये इथं बदल घडणार आहे. काही लोकांनी एक्झिट पोलचा प्रश्न विचारला होता, पण ते काही फार असं हे असते असं नाही आहे. त्याच्यातही भरपूर बदल पडलेले आहे. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा दुसऱ्यांदा इलेक्शन लढले त्यावेळेस माननीय प्रमोद महाजन यांनी म्हटलं होतं, त्यावेळेस त्यांनी फील गुड वेल गुड काय तो नारा दिला होता आणि त्यावेळेसही असं दाखवलं होतं की बीजेपी ही एकदम फुल मेजॉरिटी, पण तसं काही घडलं नाही त्यावेळेसही. तसंच जर पाहिलं तर कर्नाटक, तेलंगणामध्ये सुद्धा बीजेपीने हे दिलं होतं एक्झिट पोलच्या वेळेस की बीजेपी स्ट्रॉंगली निवडून येईल, तर तिथं सत्तेत काँग्रेस बसली. उलट मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस येते असं एक्झिट पोलने दिलं आणि तिथं बीजेपी आली. तर सर्वे बरेचदा चुकू शकतात, कारण की जे कोणी सर्वे करण्यासाठी येतात ते 18 लाखा 20 लाखामध्ये हार्डली 4-5 हजार लोकांना विचारतात. नेमकं एखाद्या वेळेस एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये गेलं आणि त्या एरियामध्ये त्या मानसिकतेचे लोक असले तर तो सर्वे चुकतो पण कधी कधी. तर मला एक्झिट पोलवर सध्या तरी विश्वास नाही आहे. 4 तारीख काही फार जवळ नाही आहे आता, मला वाटतं 48-72 तास उरले तर सगळे रिझल्ट्स बाहेरच येतील. तरी मला हे आहे, मी शाश्वत आहे की नुसतंच akola म्हणा किंवा maharashtra म्हणा, देशव्यापी लेवलवर सुद्धा बदल घडणार आहे. आणि maharashtra त तर महाविकास आघाडीची सिच्युएशन खूपच चांगली आहे. माझ्या हिशोबाने तर 27, 28, वेळ पडल्यास 29, 30 पर्यंत सुद्धा महाविकास आघाडीच्या सीट्स इथं maharashtra त येतील.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.